नमस्कार मंडळी, आपलं सर्वांचं आमच्या Bharat Ki Or या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही अशीच नवनवीन स्थळांची माहिती आपल्यासाठी घेऊन येत असतो. आधीच्या स्थळांच्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेतच. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट्स जरूर करा. सोबतच बेल की घंटी जरूर बजाए. हे ठिकाण Gadchiroli शहरापासून 45 किलोमीटर आहे. या स्थळाला प्रसिद्धी मिळाली ती लॉकडाऊनच्या काळातच. केवळ स्वतःच्या जिल्ह्यात कुठेही भ्रमण करण्याची मुभा मिळाल्याने Gadchiroli तील पर्यटनप्रेमी तसेच निसर्गप्रेमींनी स्वतःचा विरंगुळा शोधून काढला आणि त्याचा उपयोग सर्वांनाच झाला. मुतनूरला आपल्याला पोटेगाववरून जावं लागते. त्यासमोर पावी मुरांडा गाव ओलांडल्यानंतर डाव्या बाजूस मुरमाडी रस्त्याने काही अंतर प्रवास करावा लागतो. प्रवासाची मौज मात्र वनराईंनी संपन्न रस्त्यांच्या दोन्ही कडा पाहूनच येते. वाटेत लहान लहान नद्या, नागमोडी रस्ते, मोठे मोठे शिळा या माझ्या लक्ष वेधून घेत होत्या. Gadchiroli जिल्हा म्हणजे मागास आणि जंगलांचा जिल्हा असा समज सर्वत्र आहे. मात्र याच जंगलात निसर्गाच्या अशा सौंदर्य छटा आपणास पाहायला मिळतील ज्या इतरत्र क्वचितच दिसतात. आणि माझा विश्वास आहे Gadchiroli तील निसर्गरम्य पर्यटन स्थळे समस्त भारताचेच नाही तर विश्वाचे लक्षसुद्धा वेधून घेईल आणि जगाच्या नकाशावर प्रसिद्ध होईल.
मित्रांनो, हे ठिकाण अत्यंत निसर्गरम्य आहे आणि विशेषतः आजूबाजूला या पहाडी दिसताय तुम्हाला.
दिसायला नाही पाहिजे.
या पहाडी अत्यंत सुंदर आहे मित्रांनो, एकदा अवश्य भेट दिली पाहिजे असं हे ठिकाण असून Gadchiroli पासून साधारणतः मित्रांनो हे 40 ते 42 किलोमीटर अंतरावरती आहे. अत्यंत मनमोहक असा प्रवास आणि काही दुकानं पण आहेत, इथे नाश्ता पाण्याची पण व्यवस्था आहे मित्रांनो. चला पाहूया मुतणुर.
हा स्पॉट खूप लांब आहे असं वाटते आपल्याला इथे की हे जवळच आहे, पायऱ्या पण आपल्याला दिसून राहिले आणि त्याच्यानंतर आपल्याला काहीच नाही दिसत आहे, परंतु आणखी याच्या पुढे हा अर्धा किलोमीटर किंवा त्याहीपेक्षा जास्त लांब आहे. चढताना आता पायऱ्या बनवल्या असल्यामुळे तेवढी सुविधा झालेली आहे, परंतु स्पॉट थोडं लांब आहे, त्यामुळे चढताना थोडं आरामात आणि हळूहळू जावं लागेल.
मित्रांनो, जिथून आपण प्रवास सुरू केला होता त्यापासून साधारणतः 700 ते 800 मीटर एवढं अंतर या पहाडीचं आहे. काही लोकांना चक्कर पण येऊ शकते. इव्हन आम्ही जेव्हा येत होतो पायांमध्ये गोळे दाटले होते, त्याच्यामुळे थोडंसं थांबावं लागलं. तर मित्रांनो, सोबत भरपूर अन्न किंवा थोडंफार काहीतरी घेऊन या, म्हणजे रिफ्रेशमेंट, पाणी वगैरे घेऊन या. मित्रांनो चला, प्रवास सुरूच राहील आपला कंटिन्यू. तर मित्रांनो, पायऱ्या संपल्या आणि आता हा असा दगडी रस्ता आहे. या रस्त्यावरून आपल्याला 300 ते 400 मीटर जायचं आहे.
आणखी
300 ते 400 नाही जास्त जायचं आहे, 500 मीटर म्हणजे अर्धा किलोमीटर.
अर्धा किलोमीटर साधारणतः असं म्हणत आहे.
बऱ्याचशा अंतरापर्यंत गर्दी दिसत नव्हती, तेव्हा हा एक मनात विचार येत होता की आपल्यासमोर कोणी आहे की नाही. पण काही अंतर गेल्यानंतर परत जाणाऱ्यांचा प्रवास सुरू दिसला आणि तेव्हा लक्षात आलं की आपल्यासमोर बरेचसे लोक गडावरती चढले आहेत. आपण पाहू शकता हा जो प्रवास आहे अत्यंत जिकरीचा प्रवास आहे आणि सांभाळून करण्याचा हा प्रवास आहे.
आम्ही दगडाच्या कडेकडेनी जात होतो, मात्र काही मुले आणि मुली दगडाच्या एकदम शेवटच्या टोकावरून चालत होते. त्यांच्याकडे पाहिल्यानंतर भीती तर वाटत होती, पण त्यांचं धैर्य, त्यांचं शौर्य पाहून कुतूहल पण वाटत होतं. तुम्ही पाहू शकता टोकावरती काही मुलं उभे आहेत. मात्र मित्रांनो, अशा पद्धतीच्या ॲडव्हेंचरपासून आपण सावध राहायला हवं. प्रवास खडतर आहे, गोटे जास्त असून गोटे हे तीक्ष्ण आहे, म्हणून स्वतःची काळजी स्वतः घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. नुसताच गोट्यांचा रस्ता आणि दोन्ही कडेला उंच उंच झाडं, आणि याच रस्त्यानी पोहोचायचं आहे शेवटच्या टोकाला, म्हणजे सर्वात उंच ठिकाणी, ज्यामध्ये भगवान शिव आणि पार्वती यांची मूर्ती स्थापन केलेली आहे. असं म्हणतात की जागा तिथे खूप कमी आहे, खूप कमी लोक एका वेळेस तिथे उभे राहू शकतात आणि हे आपल्याला प्रत्यक्ष तिथेच गेल्यानंतर कळेल, कारण की जोपर्यंत आपण गाभाऱ्यात जात नाही तोपर्यंत आपल्याला देव दिसणार नाही. आता मित्रांनो, इथून निसर्गरम्य दृश्य दिसण्यास सुरुवात झाली होती. जिथे तिथे स्वतःचा जाऊन उभं राहून फोटो काढण्याची मनात लालसा निर्माण होत होती. मित्रांनो, या पर्वताच्या चढाई करण्याकरिता तुमच्या पायामध्ये जोडे असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की या रस्त्यामध्ये मी असं पाहिलं की बरेचसे लोक स्वतःच्या चपला या पर्वताच्या, या डोंगराच्या आजूबाजूला काढून ठेवत होते. याचाच अर्थ चपलांमुळे ते चालू शकत नव्हते असा होतो. मित्रांनो, तेव्हा तुमच्याकडे जर शूज असतील किंवा बूट असतील तर कृपया ते तुम्ही वापरावे. सोबत पाणी, थोडी खाण्याची व्यवस्था आणि ज्यांना सांधेदुखीचा त्रास असेल त्यांनी थोडं सांभाळून थोडा आराम करत करत या पहाडीच्या टेकडीला पोहोचलं पाहिजे. या आधींच्या व्हिडिओमध्ये आपण वैरागडबद्दल सविस्तर पाहिलं आणि भटाळा येथील हेमाडपंथी मंदिराबद्दल पाहिलं, ते देखील आपण पाहू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्या लिंक्स दिलेल्या आहेत.
प्रवासात आणखी एक घटना अशी घडली की एक व्यक्ती साधारणतः 30 ते 32 वयाचा व्यक्ती, त्याची BP वाढून तो एका ठिकाणी चक्कर येऊन पडला असं ऐकलं. काही लोकांनी त्याला पाणी दिलं. त्याच्यामुळं मित्रांनो, ज्यांना अशा पद्धतीचे आजार असतील त्यांनी थोडी काळजी घ्यावी. जर त्यांच्याकडनं चढणं होत असेल तितका त्यांनी प्रवास करावा. गुडघेदुखी असणाऱ्यांनी काळजीपूर्वक चढाई करावी. BP त्रास असणाऱ्यांनी काळजी घ्यावी. सोबत पाणी, सॉफ्ट ड्रिंक, फळं, नाश्ता या गोष्टी असल्या तर खूप चांगले. पायांना इजा होऊ नये म्हणून पायात शक्यतोवर शूज, बूट वापरावे. दगडांचा खडतर प्रवास असल्याने पायांना इजा होऊ नये म्हणून काळजी घ्यावी. जे सौंदर्य पाहण्याकरिता आतापर्यंत आम्ही प्रवास केला होता त्याचं फळ आम्हाला वरती आल्यानंतर कळालं. इतकं सुंदर दृश्य आणि दगडाच्या एकदम टोकापाशी जर आपण गेलो तर अत्यंत खोल दरी. तेव्हा मित्रांनो, सावधानी प्रत्येक ठिकाणी आहे. तुम्ही पाहू शकता खूप कमी जागा इथे आहे आणि मुलं सेल्फीसाठी एकदम कडेला जाऊन सेल्फी काढण्याचा प्रयत्न करत आहे. इथेच ही भगवान शिव आणि पार्वतीची मूर्ती, ज्यांच्या दर्शनाकरिता आम्ही इतका प्रवास केला. सोबत निसर्गरम्य ठिकाण असल्यामुळे ते सुद्धा आम्हास पाहावयास मिळलं. तर असा हा मित्रांनो मुतनूरचा प्रवास होता आणि वरून हे सर्व दृश्य होतं. ज्या उद्देशाने दर्शनाच्या आशेने भाविक भक्त गड चढून जातात तिथेच भगवान शिव पार्वतीचं मंदिर बिना छताचं आहे. तेव्हा स्थानीय विभाग तसेच पुढारी व्यक्तींनी एकत्र येऊन इथे मूलभूत सुविधा पुरवण्याकरिता लक्ष देणे गरजेचे आहे, जेणेकरून इथे येणाऱ्या जाणाऱ्या निसर्गप्रेमींना तसेच भाविक भक्तांना सोयीस्कर होईल.
तर Gadchiroli पासून सुरू झालेला प्रवास शेवटी या पहाडीच्या टेकडीवरती येऊन थांबला. अत्यंत मनमोहक आणि सुंदर दृश्य पाहून मन तर भारावलंच होतं. काही फोटोज एका मित्राने देखील पाठवले. ती सायंकाळची वेळ असेल तेव्हा सूर्य मावळत होता. त्यावेळेसचे काही फोटोज त्यांनी पाठवून मला असं म्हटलं की कृपया तुम्ही हे फोटोजसुद्धा तुमच्या व्हिडिओमध्ये ॲड करा. तर हे निसर्गरम्य ठिकाण Gadchiroli पासून खूप जास्त दूर नाही, कारण की आपण एखाद्या ठिकाणी असलेली प्रसिद्ध गोष्ट पाहण्याकरिता हजारो किलोमीटरचा प्रवास करतो. मात्र हे ठिकाण आपल्या अगदी जवळ आहे आणि अशा ठिकाणांना प्रसिद्ध करणे आपलाच काम आहे. तेव्हा मित्रांनो, असेच आम्ही नवीन नवीन स्पॉट्स, नवीन नवीन स्थळे आपल्यासाठी घेऊन येत असतो. जर आपल्याला असे व्हिडिओ आवडत असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. हे मुतणुर एक ऐतिहासिक स्थळाचा तितकी याला पार्श्वभूमी नाही आहे, पण मात्र सौंदर्याच्या बाबतीत कमालीचं स्थळ आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खूप विस्तीर्ण अशी जागा नाही आहे, खूप कमी लोक एका वेळेस इथे उभे राहू शकतात. काही मित्रमंडळी इथे पूजा देखील करताना दिसतात आणि इथे गमती जमती पण चालत असतात. तुम्ही पाहू शकता एकदम टोकाच्या कडेला आणि तिथून खाली जे आपल्याला दृश्य दिसते ते अत्यंत मनमोहक आणि छोटे छोटे गावसुद्धा इथून दिसत आहे आणि सभोवताल पूर्ण जंगलांनी वेढलेला हा परिसर आहे. आता मित्रांनो, आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि